अरे पंधरा वर्ष ह्या जिल्ह्यामध्ये तिथं शिवसेनेचं काही नसताना तीन वेळा खासदार होतोय. रात्रंदिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत शिवसैनिकांच्या रक्षणासाठी मी मेहनत करतोय, भांडतोय. फक्त एका पोस्टमुळे तुम्ही माझी हकालपट्टी करताय. एकनाथ शिंदेची हक शुभेच्छा दिल्या म्हणून तुम्ही हकालपट्टी करायची. माझ्याशी विचारायचं तरी, मला बोलायचं तरी. आदल्या रात्री मी साहेबांना फोन केला, हकालपट्टीच्या आदल्या रात्री. म्हटलं साहेब, तालुक्यातले काही लोक तुमच्याकडे उत्साही लोक यायला लागलेत आता, मी पण येणार होतो पण मला वेळ नाहीये, कारण माझ्याकडे जनतेचा जनता दरबार आहे रविवारचा. ते म्हणाले मला काही हरकत नाही, पण तुम्ही ते पोस्ट टाकले, मला खूप वाईट वाटलं. म्हटलं साहेबजी मला नाही काय चुकीचं वाटलं, कारण मुख्यमंत्र्यांची अभिनंदन करणं त्याच्यामध्ये काय चुकीचं असेल तर मला नाही वाटत चुकीचं काय. नाही असे तुम्ही पंधरा वर्ष जाणार जाणार म्हणून तुम्ही गेला नाही, पण वीस वर्ष कधी जे कोणी जाणार नाही याची खात्री असले लोक गेले, पण हरकत नाही, तुम्ही या मंगळवारी या, मला बोलायचं तुमच्याशी. हे सगळं बोलणं काय होत नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी पेपरमध्ये सहा वाजताच मला फोन यायला लागले, तुमची हकालपट्टी झाली. मलाच कळेना माझी का हकालपट्टी झाली. कारण एकच की मी फक्त सोशल मीडियावर पोस्ट टाकली अभिनंदनाची. ती पोस्ट तशी व्हॉट्सअप मी केली साहेबांना, हकालपट्टीची बातमी. सकाळी साडेनऊला साहेबांचे तीन फोन आले, मला म्हणाले चुकीनं झालंय. विनायक राऊतांचा फोन आला, अनिल देसाईंचा फोन आला, चुकीनं झालंय. सामना मुखपत्र आपलं पक्षाचं मुखपत्र चुकीनं झाले, मी काय चुकीनं होण्यासारखा बारीक माणूस आहे, तरी सगळं विसरलो. चला काय हरकत नाही. साहेबांनी स्वतः सांगितलं चुकलं तर चुकलं. मी शरददादांना घेऊन गेलो शिवसेना भवनमध्ये, सगळ्या चर्चा झाल्या. मग काय करायचं कसं करायचं ठरलं. शरददादांनी सांगितलं साहेब जाऊ द्या, झालं गेलं विसरून जाऊ, आता आपण स्वबळावर लढायचं, राष्ट्रवादीची साथ सोडून द्या. ही जी लोक गेलीत ना ती राष्ट्रवादीमुळे गेलेली आहेत, राष्ट्रवादीने आपलं वाटोळं केलंय. ह्या शरद पवारांनी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर युती केली, ज्यांच्याबरोबर आघाडी केली त्या पक्षाला संपवलेलं आहे. त्यामुळं आपण त्यांच्याबरोबर न राहता स्वबळावर बरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभे करा, आम्ही पडलो तर बेहतर, काही हरकत नाही मला. आज पडू पण उद्या निवडून येऊ, पाच वर्ष लागतील, दहा वर्ष लागतील, स्वबळावर मोठे हो. केजरीवाल झालं, ममता बॅनर्जी झालं, त्यांच्या मागं काय काय नसतो. आपल्या मागं तरी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आहेत. चला मैदानात उतरू, खुर्च्यातून बाहेर पडा. साहेब म्हणाले शरद हे सगळ्यांना शक्य नाही होणार, सगळ्यांना ऐकणार नाही आहेत, आपल्याला राष्ट्रवादी सोडून चालणार नाही.